बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आमदार नितेश राणेंचा आपल्या मतदारसंघावर होल्ड आहे, त्यामुळे हा कणकवली मतदारसंघ मंत्रालयाला माहिती आहे. केसरकर साहेब मंत्री आहेत, त्यामुळे त्यांची वेगळी छाप आहे. मात्र कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक तसा ठसा उमटवायला कमी पडले असा टोला माजी खासदार निलेश राणेंनी लगावलाय. कोकणसाद लाईव्हच्या मतदान देगा देवा या कार्यक्रमात निलेश राणे बोलत होते.
इको सेन्सिटिव्हचा विषय सुटलेला नाही.
बरोबर.
ट्रेन स्टेशनचे अजूनपर्यंत ते आता पालकमंत्री आल्यामुळे जे काय बाकीचं झालं ते झालं, पण बेसिक ज्या पॅसेंजरची जी तक्रार आहे त्याच्यावरती निवारा कुठेही झालेला नाही. मग अशा कुठल्या क्षेत्रामध्ये आपण दहा वर्षाचा आपण जेव्हा बघतो की सुरुवात कुठून केली पाहिजे, तर आपल्याला झिरोपासून सुरुवात केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मंत्रालयाला माहीतच नाही की इकडे एक मतदारसंघ पण आहे. नितेशनी तसं कॅलिबर दाखवलं, होल्ड दाखवला, तिथे कणकवली मतदारसंघ मंत्रालयाला माहिती आहे.
बरोबर.
केसरकर साहेब मंत्री आहेत, त्यांची एक वेगळी छाप आहे, मंत्रालयाला मतदारसंघ माहिती आहे. इकडचे आमदार ठसा उमटायला ते कमी पडले आणि मंत्रालयाला माहीत नाही इथे पाठवायचं काय. आपण राणे साहेबांना का आठवतो की साहेबांनी इतकी वर्ष कमांड ठेवला प्रशासनावर. प्रशासनावर कमांड म्हणजे काय, नुसतं दोनशे कोटीचा प्लॅन नाही.
बरोबर.
आता कुडाळ मालवणचा प्लॅन हा दोनशे कोटीच्या वर जाऊ शकत नाही. मग मी काय अभियंत्यांना विचारलं, का आपला कुडाळ मालवणचा प्लॅन दोनशे कोटीच्या वर जाऊ शकत नाही, काय अडचण काय? तर प्रस्तावच नाही मागच्या दहा वर्षामध्ये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.